नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता आपल्या आईची परवानगी घेण्यासाठी आईच्या रूममध्ये आलेला असतो. तिथे आता घोरपडे, निक्की आणि शशिकला तिघेही असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आहे ए आहे, अगं आज मी ना तुला एक आनंदाची बातमी देणार आहे. तेव्हा लगेच रायाची आई मात्र घाबरते आणि मला लागते, ए बाजूला हो, तू कशाला इकडे आलाय, तू जा तिकड, जा लवकर, असे म्हणत आई मात्र घाबरू लागते. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, राया जा ना इकडनं, तुला कळत नाही आहे का, आई घाबरते तुला बघून. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, आहे अगं असं काय करते, अगं मी तुझा लहान मुलगा राया, तू मला विसरलीस का, तुला आठवत नाही आहे का मी? अगं आई असं नको ना करू गं, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, आनंदाची बातमी सांगायची आहे तुला. आई मात्र घाबरते आणि मला लागते, ए जा तू तिकडे, जा लवकर. तेवढ्यात जय येतो आणि मला लागते, राया समजत नाही का, आई तुला बघून घाबरते, निघ इकडनं बाहेर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ जय, मला माहिती आहे, पण मला आईशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का तुला? त्यावर निक्की म्हणू लागते, अरे बाबा तुला जरी बोलायचं असेल तरी तुझ्या आईला नाही बोलायचं आहे तुझ्याशी, त्यामुळे नको सांगू, तुला जे काही सांगायचं आहे ना ते तुझ्या मनातच ठेव, जा इकडनं जा. त्यावर जय म्हणू लागतो, राया अरे तुझं नशीबच खराब आहे, तुला आईचं प्रेम नाही मिळणार आहे, आणि तुला जर लईच हौस असेल त्या मंजिरीबरोबर लग्न करायची तर तू करू शकतो, जा आईच्या विरोधात जाऊन तू लग्न कर, आणि जेव्हा आई बरी होईल, तिला सगळं काही आठवेल, तेव्हा तिला किती वाईट वाटेल, रायाने कसल्या मुलीशी लग्न केलंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे कसली असली बरी असती मुलगी, पण एका विधवेशी लग्न केलं या रायाने, हे कळल्यानंतर तुझ्या आईला काय वाटेल याचं तर मला खूप भीती वाटते रे. अरे धक्क्याने गेली बिली तुझी आई तर, बाप रे, एका विधव्या मुलाशी लग्न कोणी करतं का एखाद्या विधवेशी लग्न? राया तू नको सांगू तुझ्या आईला, जा तुला जायचं तर कर लग्न. आता रायाला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच राया आता दरवाज्यातनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस समोरनं मंजिरी येते आणि मला लागते, राया थांब. राया मात्र आता थबकतो, रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण निकी, घोरपडे आणि शशिकला खूप काही काही बोलत असतात ना रायाला. मंजिरीने हे सगळं काही ऐकलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुझ्या आईची परवानगी घ्यायला आला होता ना तू, मग काय झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर ते मला आई बघून घाबरते ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण तुला जे बोलायचे ते बोलल्याशिवाय तू कसं चाललं इकडे? मी सगळं ऐकलं या लोकांचं बोलणं, या लोकांना काही म्हणू दे राया, पण आज तुझ्या आईची परवानगी तू घेणार, म्हणजे आई जरी तुझ्याशी बोलत नसली तरी मी घेऊ शकते ना, म्हणजे तू जे बोलणार होता ते मी बोलू शकते का? असं कुठे लिहिलेलं थोडंच आहे की लग्नाची परवानगी फक्त मुलानेच घ्यायची असते, एक मुलगी ते करू शकते ना. मग राया तू काळजी नको करू, तुझ्या वतीने तुझ्या आईशी लग्नाबद्दल मी बोलणार, तू काळजी करू नको. आणि राया तसंही तू आणि मी एकच आहे ना, मग तू काय विचारलं आईला आणि मी काय विचारलं, मी विचारते, तू नको घाबरू.
असे म्हणत मंजिरी आता आतमध्ये येते. जयला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी आता रायाच्या आईजवळ बसते आणि लागते, आई तुम्ही घाबरू नका आणि अजिबात काही टेन्शन घेऊ नका. हे बघा, माझं नाव मंजिरी, म्हणजे कसं आहे ना, मी तुमच्या मुलाबरोबर म्हणजे धाकट्या मुलाबरोबर रायाबरोबर लग्न करणार आहे. तुम्हाला चालेल ना? मी तुमची सून म्हणून तुम्हाला आवडेल ना आई? बोला ना. रायाची आई मात्र शांतपणे मंजिरीकडे बघत असते. सगळेजण आलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आई मी माझ्या अख्ख्या कुटुंबाला घेऊन रायासाठी म्हणजे तुमच्या धाकट्या मुलासाठी लग्नाची बोलणी करायला आले. तुम्ही होकार द्याल ना आई? बोला ना. सून म्हणून मी तुम्हाला मान्य आहे ना आई? सांगा ना. त्याच वेळेस आता सगळ्यांना मात्र टेन्शन आलेलं असतं. रायाची आई नेमकं काय उत्तर देणार? घोरपडे आईकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आई मात्र आपले डोळे बंद करते आणि मान डुलत हो म्हणत हसू लागते. आता मात्र राया आणि मंजिरीला खूपच आनंद झालेला असतो, कारण आईने आता लग्नासाठी परवानगी दिलेली असते ना. तेव्हा जय आणि निक्की आणि शशिकला तिघेही एकमेकांकडे रागाने बघू लागतात. आई पण ना आत्ताच होकार देऊन बसली. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया बघितलं, अरे आईने आपल्या लग्नाला होकार दिलाय, आता आपलं लग्न धूमधडाक्यात होणार. तुला जे टेन्शन होतं ते झालं ना, आता पूर्ण मोकळा झाला ना तू. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर आज तू माझ्यासाठी खूप काही केलंय आणि आता या रायाची बारी तुझ्यासाठी काहीतरी करण्याची. असे म्हणत आता राया इकडे खूप काही करण्यासाठी तयारीला लागलेला असतो. संध्याकाळची वेळ झालेली असते. आता रायाने मस्त छान अशी बैलगाडी सजून मिस फायरच्या अंगणात आलेली असते. सगळीकडे बाहेर अशी लाइटिंग वगैरे केलेली असतं, सगळं काही सजवलेलं असतं. डिपिकल डंकी तयारीसाठी आलेले असतात. त्याच वेळेस राया आता लगेच मिस फायरला आवाज देऊ लागतो. मिस फायरही आतमधनं येते. छान अशी सुंदर साडी घालून मिस फायर बाहेर आलेली असते. केसही मोकळे सोडलेले असतात. मंजिरी एकदम भारी दिसत असते. तेवढ्यात आता लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. बैलगाडीत राया उभा असतो. मस्त बैलगाडी लाइटिंगने सजवलेली असते. सगळीकडं वातावरण खूप छान झालेलं असतं, एकदम भारी दिसत असतं. तेव्हा सगळेजण आता रायाचा आवाज ऐकताच बाहेर येतात. त्याच वेळेस आता राया लागतो, मिस फायर अगं ये की इकडे. मंजिरी आता लगेच सगळ्यांकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लगेच मिस फायरच्या समोर असा हात पुढे करतो. मंजिरी रायाच्या हातात हात देते. आता राया लगेच मिस फायरला बरोबर पायऱ्यांनी वरती चढवतो. डिपिकल डंकी दोघांच्या अंगावरती पाकळ्या फेकत असतात फुलांच्या. जयला मात्र हे सगळं बघून खूप राग येतो. निक्की आणि शशिकला हे बघण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं हे सगळं काय चालू आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, जीजी अगं रायाने मगाशी मला फोन केला होता, मंजिरीला छान तयार कर.
कारण त्याला आपल्या मंजूला मोठं सरप्राईज द्यायचं होतं ना. आणि जीजी इथून पुढे तर आणखीन मज्जाच मज्जा बघायला मिळणार आहे, तू बघत राहा. जीजी नाना सगळेजण खूप खुश असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे हे सगळं काय आहे? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर तू ही बैलगाडी विसरली का? तेव्हा मंजिरी आता त्या बैलगाडीकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, मिस बाहेर अगं या बैलगाडीपासूनच आपल्या नात्याला सुरुवात झाली. म्हणजे तू म्हणत असशील रायाच्या डोक्यात हे काय खूळ घुसलंय, पण मिस बाहेर हे खूळ नाही या, हे आपल्या प्रेमाच्या नात्याचं मूळ आहे मिस बाहेर. आपण या बैलगाडीमुळे पहिल्यांदा भेटलो होतो, एकमेकांची आपली भेट झाली होती, तिथनं पुढंच आपल्या या प्रेमाच्या प्रवासाला सुरुवात झाली. मिस बाहेर आठवतंय ना तुला? आता मंजिरीलाही सगळे काही क्षण आठवू लागतात. बैलगाडी शर्यतीत राया तिला पहिल्यांदा भेटलेला असतो. शंतनू दादा, कावेरी वहिनी सगळेजण राया आणि मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया लागतो, मिस बाहेर त्यावेळेस त्या दिवशी पहिल्यांदा राया हरला होता, पण हरूनही राया आयुष्यभरासाठी जिंकलाय, कारण त्याला त्याचं प्रेम मिळालंय ना आणि मिस बाहेरची साथ मिळाली. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो राया तू अगदी बरोबर बोलतोय, ही बैलगाडी म्हणजे आपल्या प्रेमाच्या नात्याची सुरुवात आहे. आणि राया तू त्या दिवशी हरूनही जिंकला होता, पण मी तर हरले रे राया, हरूनच गेले. आता सगळेजण मंजिरीकडे बघतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो कारण त्या दिवसापासनं ही मंजिरी या रायाच्या प्रेमात पूर्णपणे हरवली. तिला इतकं कसं वेड लागलंय त्याच्या प्रेमाचं. कधी आपण एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि कसे दिवस निघून गेले काही कळलंच नाही राया. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर पण जशी ही बैलगाडी पुढे चालत असते, काट्याकुट्यातनं आपला रस्ता काढून मार्गाला लागत असते ना, तसंच आता आपण आपल्या संसाराला काट्याकुट्याच्या या रस्त्यातनं बाहेर काढायचं आणि पुढे जाऊन मोठ्या मार्गाला लावायचे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल राया, आपल्या दोघांचा संसार होणार, अगदी या बैलगाडीसारखाच होणार. तेव्हा लगेच राया लागतो, मिस बाहेर त्यामुळेच मी ही बैलगाडी घेऊन आलोय, कारण ही बैलगाडी म्हणजे आपल्या नात्याचं प्रेमाचं प्रतीक आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे हे सगळं ठीक आहे, पण या बैलगाडीला बैल कुठे आहेत? आता बैलच नसतील गाडीला तर बैलगाडी पुढे कशी जाणार आणि मग आपल्या प्रेमाचं नातंही पुढे कसं जाणार? तेव्हा लगेच आता शशिकला मात्र रागानेच मंजिरीकडे बघू लागते. त्यावर राया लागतो, मिस बाहेर अगं काळजी कशाला करते, आता आपल्याकडे बैल नाही आहे म्हणून काय झालं, पण आपल्या नात्यात आपण कधीही एकमेकांची साथ सोडायची नाही असं ठरवलंय ना. त्यामुळे मिस बाहेर कधी वेळ आली तर हा रायाही या बैलगाडीचा बैल बनणार आणि वेळ आली तर मिस बाहेरही बैल बनणार. एकमेकांसाठी आपण काय बी करू शकतो. कधी मी तुझा भार उचलणार तर कधी तू माझा भार उचलायचा, त्यामुळे आपला संसाराचा गाडा पुढे जात राहणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल राया, मला हेच हवंय राया, मला तू, तुझं प्रेम आणि तुझी ही साथ आयुष्यभरासाठी हवी राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिळणार मिस बाहेर, तुला या रायाची साथ आयुष्यभरासाठी मिळणार. असे म्हणत आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. आता टिपिकल डंकी पटकन त्या दोघांवरती फुलांच्या पाकळ्या फेकत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया या दिवसाची मी किती दिवसापासून वाट बघते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता वेळ व्हायला जाणार नाही, आता आपल्या दोघांचं लगीन होणार म्हणजे होणार आणि आपल्या प्रेमाच्या संसाराला सुरुवात होणार. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, राया अगदी बरोबर, होणार म्हणजे होणार. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, शंतनू दादा आता तुझी ही मिस फायर माझी जबाबदारी झाली आहे. जसं तू लहानपणापासून अगदी तळहाताच्या फोडासारखं तिला जपलंय ना, तसंच हा राया तिला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणार आहे. त्यामुळे शंतनू दादा आता या मिस फायरची काळजी करणं बंद कर. तेव्हा शंतनू लागतो, राया अरे मिटली माझी काळजी मिटली, आता मला मिस फायरचं म्हणजे माझ्या मंजिरीचं काही टेन्शन नाही, तिला एवढा प्रेम करणारा साथीदार मिळालाय ना. त्यावर लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, राया मिठी मार मंजिरीला, मिठी मार. आता मंजिरी मात्र लाजू लागते. त्याच वेळेस आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, राया भाऊ अरे तुला जीजीचा आशीर्वाद आणि शंतनू दादाची साथ मिळाली, त्यामुळे आता लग्नाचा धूमधडाका उडणार. तेव्हा राया म्हणू लागतो, होणार होणार, मिस फायर आणि माझं लगीन होणार म्हणजे होणार. असे म्हणत दोघेही प्रेमाने आता एकमेकांना मिठी मारतात. सगळेजण खूपच आनंदात असतात. त्याच वेळेस आता घोरपडे मात्र खूपच भडकतो आणि मनाशीच म्हणू लागतो, किती वेळा किती वेळा या रायाला अडवण्याचा प्रयत्न केला, किती प्रयत्न केले, किती अडथळे आणले याच्या मार्गात, पण नाही, शेवटी हा राया या मंजिरीबरोबर लग्न करायला तयार झालाच. आता या राया मंजिरीचं लग्न होणार आणि ती म्हातारी आणि तो म्हातारा माझ्या नाकावर टिचून या मंजिरीचं लग्न रायाशी लावणार नाही. या ती मंजिरी रायाची मी होऊ देणार नाही, हे होऊ शकत नाही. असे म्हणत आता जय मात्र आपल्या रूममध्ये खूपच तनफन करत असतो. तेवढ्यात लगेच आता त्याची आई मात्र खूपच खुश झालेली असते, कारण घरात लग्न सोहळा म्हटल्यानंतर वातावरण एकदम छान असतं ना. तेव्हा रायाची आई लगेच जयला म्हणू लागते, जय अरे किसना किसना इकडे की. जय पटकन आपल्या आईजवळ जातो आणि म्हणू लागतो, काय झालं आई? तेव्हा आई म्हणू लागते, किसना आता घरात लग्न आहे ना, कुणाचं लग्न आहे आणि किती भारी मज्जा येईल ना, गोडधोड होईल, पंक्ती उठतील, दरवाजाला तोरणं लावले जातील, पाहुणे मंडळी येतील, गावातील लोक येतील, किती भारी मज्जा येईल ना. लग्न म्हटल्यानंतर घर कसं भरल्यासारखं वाटतं ना किसना. जयला मात्र राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, आई असं काही होणार नाही, कुणाचं लगीन वगैरे नाही आणि इथे काही होणार नाही, कोणी येणार नाही, त्यामुळे तू उगाच काही म्हणू नको हं आई. तेवढ्यात लगेच आता रूममध्ये राय येतो आणि लागतो, घोरपड्या अरे कशाला भडकतोय आईवरती, अरे आई अगदी बरोबर बोलते आणि तू खोटं सांगतोय, लगीन तर होणार घोरपड्या. तेव्हा लगेच आता जय लागते, राया तू हो इकडनं. तेव्हा राया लागतो, आई तू म्हणते ना तसं लगीन होणार, या घरात लगीन होणार. आई मात्र घाबरते आणि लागते, तू जा तू जा इकडनं. तेव्हा जय लागते, राया तुला समजत नाही आहे का, आई तुला घाबरते, निघ इकडनं. तेव्हा राया लागतो, घोरपड्या मला माहिती आहे आई मला घाबरते, पण तू आईसाठी खूप काही करू शकतो ना, त्यामुळे आता आपण एका फॅमिलीतले आहोत, आई तू मी, आता मी तुझा धाकटा भाऊ आहे म्हटल्यानंतर आता लग्नाची तयारी तुला करावीच लागेल ना.
त्यामुळे घोरपड्या, अरे भावाच्या लग्नाच्या तयारीला लाग की. तेव्हा जय लागते, निघ इकडनं, मला काही तयारी करायची नाही. जयचा हात पकडत आता राया त्याला ओढतच बाहेर घेऊन येतो आणि लागतो, असं कसं, ये इकडे, मला तुझ्याशी जरा लग्नाबद्दल बोलायचंय. असे म्हणत आता एका बाजूच्या रूममध्ये घेऊन इकडे राया आता घोरपडेला आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता तिथे खुर्चीवरती बसवतो आणि लागतो, बैस बैस, मला तुझ्याशी खूप काही बोलायचंय. त्यावर जय म्हणू लागते, राया माझ्याकडे तुझ्या फंटूस बाता ऐकायला वेळ नाही आहे, मला जाऊ दे, काय बोलायचंय बोल पटकन. त्यावर लगेच आता राया समोरच्या खुर्चीवरती बसतो. आता दोघांच्या मधोमध टेबल असतो. आता राया लगेच हात पुढे करतो आणि लागतो, पंजा खेळूया, चल की घोरपडे. तेव्हा जय म्हणू लागते, ए तू काय डोक्यावर पडलाय का? आधीच माझं डोकं खूप खराब झालंय, तू आणखीन डोकं खाण्याचा प्रयत्न करू नको, चल निघ, मला नाही खेळायचा, माझा मूड नाही आहे. त्यावर राया म्हणू लागतो, कसा असणार मूड, तू हरलायस ना, मग कसा जिंकणार तू या पंजाच्या खेळात? तेव्हा जय म्हणू लागतो, ए तुला काय वाटलं मी हरू शकतो? नाही या, मी तुला हरवणार, अजूनही सांगतो तुझं लग्न मंजिरीशी होणार नाही या. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या अरे डाव खेळून तर बघ, मिस फायर माझी बायको होणार आणि माझं तिच्याशी लगीन होणार. राया हा राया आहे राया, तू कितीही अडवण्याचा प्रयत्न कर घोरपड्या, पण आता आमचं लगीन होणार. त्यामुळे तू जे काही डावपेच खेळतो ना ते सगळे बंद कर आता. आता काही उपयोग होणार नाही, आता काही मध्ये अडथळे आणू नको हं, कारण हा राया आता मिस फायरचा होणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, असं तर चल मग आता पंजा होऊनच जाऊ दे. आता लगेच दोघांनी इथे खेळायला सुरुवात केलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जय आणि रायामध्ये पंजाचा खेळ सुरू झालेला असतो. तेव्हा लगेच आता रायामध्ये असतो, घोरपड्या तू कितीही मला हरवण्याचा प्रयत्न कर, पण शेवटी या खेळात हा राया जिंकणार आणि मिस फायरशी लग्न करणार. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, नाही हं, हा घोरपडे असं होऊ देणार नाही. त्याच वेळेस घोरपडेच्या साथीला मात्र तिकडे निक्की आलेली असते. निक्की पटकन आता जयचा हात पकडते आणि लागते, जय तुझ्या साथीला ही निक्की असताना तू हरू शकत नाही आणि राया ही निक्की आणि जय तुला जिंकू देणार नाही, नाही होणार तुझं मंजिरीशी लग्न. असे म्हणत आता घोरपडे आणि निक्की दोघेही रायाचा हात खाली पाडणार. तेच आता मंजिरी येते आणि पटकन रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, तुम्हाला काय वाटलं ही मिस फायर रायाच्या साथीला नाही आहे, ही मिस फायर आणि राया काय बी करू शकतात, आता बघाच. असे म्हणत राया आणि मंजिरीने घोरपडे आणि निक्कीला हरवलेलं असतं. तर इकडे आता राया आणि मंजिरीच्या लग्नाची सगळी तयारी सुरू झालेली असते. लग्नाच्या पत्रिकाही छापून आलेल्या असतात. आता लगेच राया आणि मंजिरी पटकन आईला पत्रिका देण्यासाठी येतात. आई हॉलमध्ये बसलेली असते. मंजिरी आता पत्रिका हातात घेते. रायाच्या आईला म्हणू लागते, आई माझं लग्न आहे, तुम्हाला लग्नाचं आमंत्रण, ही घ्या पत्रिका. असे म्हणत आता लगेच ती पत्रिका मंजिरीने रायाच्या आईच्या हातात दिलेली असते. रायाची आई मात्र अगदी प्रेमाने मंजिरीकडे बघू लागते आणि त्या पत्रिकेवरनंही प्रेमाने हात फिरवत म्हणू लागते, आशीर्वाद हा माझा तुझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, सुखाने संसार कर मिहीर बरोबर. असे म्हणत आता रायाच्या आईने मात्र मंजिरीच्या पहिल्या नवऱ्याचं नाव म्हणजे मिहीरचं नाव घेतलेलं असतं आणि मंजिरीच्या डोक्यावरनं हात फिरवत ती म्हणालेली असते, सुखाने संसार कर मिहीर बरोबर. आता सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रायाच्या आईला माझ्या पहिल्या नवऱ्याबद्दल मिहीरबद्दल कसं माहिती? मिहीरबद्दल रायाच्या आईला काय माहिती असेल? आता रायाच्या आईला काही भूतकाळ आठवणार का? रायाचं आणि मिसवायरचं लग्न होणार का? काय होईल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.